नमस्कार मित्रांनो, आपल्या भयान प्रवासात तुमचं स्वागत आहे. गावाला जाताना रातराणीचा प्रवास करताना काही मजाच आहे. मस्त आपली महाराष्ट्र राज्य परिवहनची बस आणि प्रवास एक सुखद अनुभव. रात्रीची वेळ होती. एक गृहस्थ माझ्या बाजूला बसले होते. त्याच्याशी बोलता बोलता मी त्यांना म्हणालो, तुम्हाला काही भूताचा अनुभव आलेला आहे का? ते म्हणाले, हो, खूप भयानक आलेला आहे. मी म्हणालो, सांगा मग. आणि त्याने सांगण्यास सुरुवात केली. मी कामानिमित्त पुण्याहून नाशिकला जाण्याचा बेत केला होता. साधारण रात्री 10 वाजता मी ST बस स्थानकावर पोहोचलो. गर्दी थोडी कमी होती, कारण ती शेवटची गाडी होती. बसमध्ये चढलो तेव्हा वातावरण अगदी निवांत वाटत होतं. खिडकीजवळची जागा मला मिळाली होती. मनात विचार आला, प्रवास शांत होईल, झोप लागेल आणि सकाळी नाशिकला पोहोचू. रात्र झाली होती. थंडी हळूहळू वाढत होती. पण तो प्रवास माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक ठरेल असं मला तेव्हा अजिबात वाटलं नव्हतं. सुरुवातीला सगळं सुरळीत चाललं होतं. बसमध्ये विविध प्रवासी होते. काही विद्यार्थी, काही कुटुंब, तर काही व्यापारी. सर्वजण आपापल्या दुनियेत होते. काही झोपले होते, काही मोबाईलवर बोलत होते, तर काही गप्पा मारत होते. पुण्याबाहेर पडल्यानंतर हळूहळू शहराचे दिवे मागे सरकले आणि अंधार दाटायला लागला. खिडकीबाहेर फक्त काळोख आणि अधूनमधून दिसणारे डोंगर. रात्रीच्या प्रवासात निसर्ग नेहमीच थोडा भेसूर वाटतो. सुमारे 2 तास प्रवास झाला असेल, तेवढ्यात बस एका घाट रस्त्यावर चढू लागली. ती जागा जंगलाने वेढलेली होती. वाऱ्याच्या झुळकींनी झाडांची फांदी आपटत होती, त्यामुळे खिडकीबाहेर विचित्र आवाज येत होते. घाटाच्या अर्ध्यावर बस अचानक थांबली. ड्रायव्हरने इंजन बंद केलं आणि खाली उतरला. त्याने सर्वांना सांगितलं, बसचं इंजन गरम झालंय, थोडा वेळ थांबावं लागेल. सर्व प्रवासी त्रासिक झाले, पण रात्र, थंडी आणि अंधारात काय करणार? आम्ही सगळे शांत बसून राहिलो. काही प्रवासी खाली उतरले, धूर काढायला किंवा अंग मोकळं करायला. मी सुद्धा थोडं पुढे चालत गेलो. रस्त्याच्या कडेला उभं राहून मी मोबाईल बाहेर काढला, पण आश्चर्य म्हणजे नेटवर्क पूर्णपणे गायब होतं. त्या घाटात कुठलाच सिग्नल नव्हता. तेवढ्यात माझ्या डोळ्यासमोर काहीतरी चमकल्यासारखं झालं. मी नजर टाकली तर रस्त्याच्या थोड्या अंतरावर एका जुन्या पिंपळाखाली एक बाई उभी असल्याचं मला दिसलं. ती बाई अगदी पांढऱ्या साडीत होती. केस मोकळे, लांब सडक आणि चेहरा मात्र धुसर दिसत होता. तिची उभी राहण्याची ढब अगदी विचित्र होती, जणू काही तिचं शरीर हवेत थोडं तरंगतंय. माझ्या अंगावर काटा आला. मी मित्राला हळू आवाजात विचारलं, तुला दिसतीये का ती बाई? तो क्षणभर थिजला, मग हळूच मान हलवली. हो, दिसतीये, पण ती इथे कशी आली असेल?
रस्त्याच्या दोन्ही बाजू घनदाट जंगल होतं. इतक्या रात्री इतक्या निर्जन ठिकाणी एकटी बाई उभी असणं शक्यच नव्हतं. आम्ही परत बसकडे धावत गेलो, पण बसमध्ये बसल्यावरही माझं लक्ष खिडकीबाहेर होतं. त्या बाईची सावली अजूनही दिसत होती. इंजन दुरुस्त झाल्यावर बस हळूहळू पुढे निघाली. सगळ्यांना वाटलं आता प्रवास शांत होईल. पण जसजसं बस घाट उतरत होती तसतसं वातावरण आणखी भयाण होत गेलं. अचानक मला खिडकीतून काही हलल्यासारखं वाटलं. मी वळून पाहिलं आणि माझ्या हृदयाची धडधड थांबली. तीच पांढऱ्या साडीतील बाई खिडकीबाहेर तरंगत होती. तिचे डोळे लाल रंगाने चमकत होते. ती बसच्या वेगाएवढ्याच वेगाने उडत होती आणि खिडकीतून आत डोकावत होती. मी किंकाळी फोडली. माझ्या आवाजाने इतर प्रवासी जागे झाले. सगळ्यांनी खिडकीतून पाहिलं आणि घाबरून किंचाळले. बसमध्ये एकच गोंधळ माजला. ड्रायव्हरने वेग वाढवला, पण ती बाई बसला चिकटल्यासारखी मागे लागत होती. सगळे प्रवासी घाबरून बसमध्ये आसऱ्याला बसले होते. कोणी प्रार्थना करत होतं, कोणी डोळे घट्ट मिटून बसलं होतं. एक म्हातारे गृहस्थ म्हणाले, ही तीच आत्मा आहे. या घाटावर अनेक वर्षांपूर्वी एका बाईचा अपघात झाला होता. ती लग्नानंतर पहिल्यांदाच माहेरी जात होती, पण गाडी दरीत कोसळली आणि ती जागीच ठार झाली. तेव्हापासून तिचा आत्मा इथे भटकत आहे. त्यांच्या गोष्टीने सगळे अजूनच घाबरले. तेवढ्यात बस अचानक जोरात हादरली. सगळे जमिनीवर कोसळले. ड्रायव्हरने कसाबसा ब्रेक मारून बस थांबवली. त्याने घाबरून सांगितलं, मी स्टिअरिंग फिरवत होतो, पण जणू कोणीतरी माझ्या हाताला पकडलं होतं. बस थांबताच दिवे विझले. फक्त अंधार आणि प्रवाशांची किंकाळ्या. माझ्या कानात विचित्र कुजबूज येऊ लागली. जणू कोणीतरी म्हणत होतं, मला इथेच सोडा, मला इथेच सोडा. एका प्रवाशाने टॉर्च लावला, पण टॉर्चचा प्रकाश जिथे जाईल तिथे ती बाई दिसू लागली. कधी पुढच्या दरवाजाजवळ, कधी मागे, कधी खिडकीबाहेर. बसचं वातावरण असह्य झालं होतं. ड्रायव्हरने शेवटचा प्रयत्न केला. त्याने मोठ्या आवाजात बस सुरू केली आणि पूर्ण वेगात घाट उतरायला सुरुवात केली. सगळे प्रवासी ओरडत होते. ती बाई अजूनही बसला चिकटलेली होती. पण जसं जसं आम्ही घाट संपवून गावाजवळ आलो, तसतशी ती बाई मागे राहू लागली. शेवटी एका वळणावर ती पूर्णपणे गायब झाली. बस गावात शिरताच सर्व प्रवाशांनी मोठा श्वास घेतला. सगळेजण घाबरलेले, थरथरत होते. कुणालाही विश्वास बसत नव्हता की आपण जिवंत सुटलोय. गावात पोहोचल्यावर आम्ही बसमधून उतरलो. तिथे पोलीस चौकी होती. आम्ही थरथरत सगळी कहाणी सांगितली. पोलिसांनी शांतपणे ऐकलं आणि म्हणाले, हे पहिल्यांदाच घडलेलं नाही. अनेक प्रवासी हाच अनुभव सांगून गेले आहेत. म्हणूनच रात्री या घाटावर वाहनं थांबवू नका असं आम्ही नेहमी सांगतो. त्या रात्रीचं भय माझ्या मनातून कधीच नाहीसं झालं नाही. अजूनही मी प्रवास करतो तेव्हा विशेषतः रात्री मला ती लाल डोळ्याची बाई आठवते. एवढं बोलून ते गप्प झाले आणि आम्ही बघतो तर काय, आमची बस घाटातूनच चालली होती.